नाही, हे एवढं सांगायला म्हटलं.
किती मिनिटं झालं? सतरा मिनिटं झालं.
दोन मिनिटाचा एक
काढून टाकायला सांगत होते हो सगळे.
अहो चालतच रानच पिकत होतं ना, येऊन आपण तिथं पण नव्हता येऊन
हां.
वरनं सुकायला चालू होतं.
पिकायला पिसवायला चालू झालं.
बर.
आणि शेण गेलं जरा शेवट शेवटला ह्याला सोडलं तर आम्ही.
बर.
हे. मी हे जरा राहते असं माझी तुम्ही मला सांगितले मला ते एक हे बाबा हे रान थोडं एवढं ठेवायचं तुम्ही असं मनानं मी फिक्स केलं होतं काय.
बर. बर.
आणि इथं पण आले हे ज्या अशी उतरून चालू होते हे स- घरातले सुद्धा म्हटले पप्पा कशाला काय करताय बघा. मी म्हटलं ठेवणार रान येणार रे तू दोन तीन त्या औषध ती गेलं पोट दिलता ती दे म्हटलं मला, बघूया कसं उतरण चालू होच तर का ज्याशी उतरण चालू केली तरी सुद्धा डुगडुग मनात आहे.
बर.
तर मी पूर्ण मनात ठरवलं तर हे एक दहा गुंठ रान ठेवायचं, बुडकं चांगलं आहे ते रान ठेवायचं मला.
<laughs> बर. बर. हां. बर.
फक्त याला काय सांगितलं, शेवटला जे औषध दिलं आहे ती दोनदा दे मला या सोडा बघूया म्हटलं काय.
हां. हां हां हां. काम केलं औषधानं.
अहो त्या औषध चांगलंच सांगते. नाही.